नमस्कार, shital marathi foodमध्ये आज बघूया नाचणीचे पापड. नाचणीचा चीक काढून अगदी झटपट पळी पापड बनवलेले आहेत. नाचणीला मोड आणून त्याचं पीठ काढून नंतर ते वाफवून घ्यायचं आणि मशीनमध्ये किंवा पोळीपाटावर पापड बनवायचे. हे सगळं न करता अगदी झटपट चीक काढायचा आणि पळी पापड बनवायचे. अशा पद्धतीने पापड बनवून बघा, खूप खुसखुशीत पापड होतात आणि खूप छान होते टेस्ट. अगदी तांदळाचे पापड होतात तसेच हे पापड होतात मस्त. आणि तळल्यानंतर पापड अगदी दुप्पट फुलतो आणि चव तर खूप छान होते. तर चला बघूया नाचणीला मोड न आणता चीक काढून अगदी झटपट पळी पापड कसे बनवायचे. तर 1 किलो नाचणी घेतली आहे. डीमार्टमध्ये अगदी सहज मिळते किंवा किराणा दुकानात पण मिळेल. तर एका मोठ्या भांड्यामध्ये ही नाचणी काढून घेतली, त्याच्यात पाणी घालायचं आणि 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायची. आता याच्यात पाणी घातलेलं आहे, चांगली चोळून धुवायची स्वच्छ. तर आता 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. आता धुवून घेतले आणि याच्यात दुसरं पाणी टाकलेलं आहे आणि झाकण ठेवून एक दिवस ही नाचणी भिजत घालायची अशीच. तर संध्याकाळच्या 5-6 वाजता भिजत घातली होती, तर दुसऱ्या दिवशी संध्याकाळी 5-6 वाजेपर्यंत भिजवली आणि नंतर ही भिजलेली नाचणी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायची. यातलं पाणी काढून टाकायचं आणि याच्यात दुसरं पाणी घालायचं आणि वाटून घ्यायचं आहे बारीक. बघा, दुसरं पाणी घालून वाटून घेतलंय. आता पिठाच्या गाळणीने हे गाळून घ्यायचे. किती पांढरा शुभ्र चीक निघालेला आहे, अगदी गव्हाच्या चिकाप्रमाणे बघू शकता. तर आता हे गाळून झालं की अजून एक वेळेस हे मिक्सरमधून फिरवायचं आहे पाणी घालून. बघा, आता दुसऱ्यांदा पाणी घातलं आणि मिक्सरला अजून एक वेळेस फिरवून घेतलं.
तर आता हे गाळून घ्यायचे. याच्यात दुसरं पाणी घालायचं गाळणीवर, म्हणजे त्यातला पूर्ण चीक निघून येतो आणि अगदी नाचणीची साल गाळणीवर बाकी राहते. खूप जास्त पाणी झालं तरी हरकत नाही, कारण की दुसऱ्या दिवशी गव्हाच्या चिकावरचं पाणी ज्याप्रमाणे काढतो त्याचप्रमाणे याच्यावरचं सुद्धा पाणी काढायचं आहे. त्याच्यामुळे जास्ती पाणी झालं तरीसुद्धा काही हरकत नाही. तर आता दुसरं पाणी घालून चीक काढून घेऊन नाचणीची फक्त साल बाकी राहते, बघू शकता. तर अशाच प्रकारे पूर्ण 1 किलो नाचणी वाटून घेणार आहे आणि त्याचा चीक काढून घ्यायचा. फक्त 2 वेळाच मिक्सरला फिरवायचा आहे. तर आता पूर्ण नाचणी वाटून त्याचा चीक काढलेला आहे आणि चीक किती पांढरा शुभ्र निघालाय बघा, अगदी घट्ट चीक निघालेला आहे. तर आता जी गाळणीवर नाचणीची साल उरली होती त्याच्यात सुद्धा थोडाफार चीक बाकी आहे, त्याच्यामुळं एक वेळा याच्यात पाणी घालून ह्या हाताने पिळून याच्यातला चीक काढून घ्यायचा आहे. तर बघा हाताने असं गच्च पिळून त्यातला चीक काढून घ्यायचा. अगदी नाचणीची साल बाकी आहे, तर हे गाय किंवा म्हैस असेल तर त्यांना देऊ शकता. तर आता पूर्ण जी साल आहे नाचणीची ती पिळून साईडला काढून घेणार आहे. पूर्ण साल याच्यातली पिळून साईडला काढून घेतलेली आहे आणि जो चीक निघालाय तो पुन्हा एकदा गाळणीने गाळून घ्यायचा. नाचणी एक दिवस भिजवल्यामुळं अगदी छान मऊ होते आणि बारीक वाटली जाते. तर आता हा घट्ट आणि पांढरा शुभ्र असा चीक निघालेला आहे. तर आता याच्यावर झाकण ठेवायचं आणि रात्रभर असंच राहू द्यायचं आहे याला. आणि बघू शकता दुसऱ्या दिवशी सकाळी याच्यावर एक्स्ट्राचं जे पाणी टाकलं होतं ते जमा झालेलं आहे. तर आता हे पाणी काढून टाकायचं आहे. अगदी गव्हाच्या चिकाप्रमाणे प्रोसेस करायची आहे.
तर बघा आता याच्यावर जे पाणी होतं ते पाणी काढून टाकलेलं आहे आणि घट्ट असा चीक तयार झालेला आहे. नाचणीला मोड आणून त्याची पीठ करून उकड काढून घेतात आणि मशीनमध्ये पापड बनवतात, त्या पद्धतीने सुद्धा करतात, पण प्रत्येकाकडे मशीन असतं असं नाही. आणि पोळीपाटावर लाटायचं म्हटलं की अगदी गरम त्याची उकड असते वेळीच लाटावे लागतात, गार झाली की चिरा पडतात. त्यापेक्षा या सोप्या पद्धतीने नाचणीचे पापड करू शकतो आणि अगदी कोणी मदतीला नसेल तरी अगदी एकटीने जरी बनवले ना तरी हे पापड सोपे आहेत करायला खूप. तर आता जो चीक निघाला होता तो चीक मोजून घ्यायचा आहे. तर या भांड्याने एक भांडं भरले आणि इथे अर्ध भांडं म्हणजे 1.5 भांडं चीक आहे. तर या भांड्याने 5 भांडे पाणी गरम करायला ठेवायचे मोठ्या पातेल्यामध्ये. तर आता 5 भांडे पाणी गरम करायला ठेवणार आहे. 5 भांडे पाणी ओतून झाले आणि झाकण ठेवायचं आणि गरम होऊ द्यायचं. गरम झालं की याच्यामधलं जे 5 भांडी पाणी होतं त्यातलं एक भांडं पाणी काढून घ्यायचे, म्हणजे नंतर पीठ शिजल्यानंतर जर थोडंफार घट्ट वाटलं तर हे एक्स्ट्राचं काढून ठेवलेलं पाणी वापरू शकतो. आता 4 भांडे पाणी शिल्लक आहे. आता त्याच्यामध्ये तीळ घालायचे 3 ते 4 चमचे, मोठे 2 चमचे पापडखार घातलेला आहे. चवीनुसार मीठ घालायचं, 1 चमचा ओवा आणि 1 चमचा जिरं घालायचे आणि झाकण ठेवून याला चांगली उकळी येऊ द्यायची. 8 ते 10 मिनिटांनी या पाण्याला छान उकळी आलेली आहे. तर आता जो नाचणीचा चीक होता तो याच्यामध्ये ओतायचा आणि दुसऱ्या हाताने पळीने ढवळत राहायचा आहे. गाठी होत नाही त्याच्यात कारण की पातळ चीक आहे. आता हे घट्ट वाटतंय मिश्रण, जे एक्स्ट्राचं पाणी काढून ठेवलं होतं ते पाणी याच्यात घालून घेणार आहे.
मिक्स करून झाकण ठेवायचं आणि चांगलं बारीक गॅसवरती 12 ते 15 मिनिटं हे पीठ छान शिजवून घ्यायचं आहे. अगदी गव्हाचे पापड, ज्वारीचे पापड करतो त्याचप्रमाणे हे पीठ शिजवून घ्यायचं आहे चांगलं. 12 ते 15 मिनिट झालेली आहेत आणि पीठ छान शिजलेलं आहे, बघू शकता. तर पीठ शिजलं हे ओळखायचं कसं, तर बघा पिठावरती छोटे छोटे बबल्स आलेले आहेत, छान पीठ शिजलेलं आहे. तर आता हे पीठ गरम असतेवेळी पापड घालणार नाही मी, कारण की प्लास्टिकवरती घालणार आहे. कपड्यावर घालणार असाल तर गरम पिठाचे घालू शकता. थोडंसं पीठ कोमट करून घ्यायचं, खूप गारही होऊ द्यायचं नाही. आणि पीठ कोमट झाल्यानंतर प्लास्टिकवरती अशा प्रकारे याचे पापड बनवून घ्यायचे पळीने. पीठ ओतून घ्यायचं प्लास्टिकवरती आणि पळीने छान गोलाकार द्यायचा. अगदी मोठे मोठे पापड बनवायचे. तर बघा पापड बनवून घेतलेत. नाचणीची साल घातली नव्हती आपण, गाळणीवर शिल्लक होती, त्याच्यामुळं सध्या या पापडांना पांढरा रंग आलेला आहे, म्हणजे पांढरे दिसत आहे पापड. पण जसे जसे हे पापड सुकतील तसे तसे छान लाल रंग येतो या पापडांना. आणि दिवसभर पापड बनवल्यानंतर उन्हामध्ये सुकायला ठेवले होते आणि 4 ते 5 वाजता बघा या पापडांना कसा लाल रंग आलेला आहे, अगदी नाचणीसारखा. नाचणीची साल घातली तर पापड अजून लाल रंग येतात किंवा कधी कधी काळे कुट्टसुद्धा होतात. तर अशा पद्धतीने पापड बनवा, बघा खूप मस्त रंग आलेला आहे. आता प्लास्टिकवरचे पापड सगळे काढून घ्यायचे आणि उन्हामध्ये कडकडीत 1 ते 2 दिवस वाळवून घ्यायचे आहेत. तर उन्हामध्ये वाळवलेले आहेत 2 दिवस आणि मस्त झालेले आहेत पापड. रंग खूप छान आलेला आहे नाचणीच्या पापडांना. आणि आता पापड तळून सुद्धा दाखवणार आहे. तेल गरम झाल्यानंतर तेलामध्ये पापड टाकायचा आणि बघू शकता पापड जी साईज होती त्याच्या अगदी दुप्पट फुललेला आहे. खूप खुसखुशीत पापड होतो आणि चवसुद्धा खूप छान होते. शिवाय करायची प्रोसेससुद्धा खूप सोपी आहे आणि झटपट होतात. तर अशा पद्धतीने नाचणीचे पापड एकदा नक्की करून बघा, अगदी सोपी पद्धत आहे आणि खूप खुसखुशीत आणि कुरकुरीत झालेला आहे पापड. तर हे नाचणीचे पापड नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.